नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनाचा हा व्यवसाय आता घराघरात पोहोचलाय. या व्यवसायाच्या माध्यमातून कित्येक बेरोजगार तरुणांना, तरुणींना, दिव्यांग विकलांग व्यक्तींना आणि वयस्कर मंडळीच्या सदस्यांना आज रोजगार प्राप्त झालाय. या व्यवसायाने लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मार्ग खुला करून दिलाय. म्हणून कित्येक बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग विकलांग व्यक्ती या व्यवसायाला करिअरचं ऑप्शन म्हणून निवडू इच्छितात. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला देखील गावरान कुक्कुटपालन करायचं आहे आणि या व्यवसायातून कुठेतरी लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा आहे. आणि यामुळेच मित्रांनो आपण या व्यवसायाला करिअरचं ऑप्शन म्हणून निवडू इच्छितात. पण अशा परिस्थितीमध्ये ज्या वेळेस आपण गावरान कुक्कुटपालनाची निवड करतो त्यावेळेस आपण कोंबडीचा विचार करतो, त्यावेळेस आपण पिल्लांचा विचार करतो, पण आपण विचार करत नाहीत कोंबडीसाठी आवश्यक असणाऱ्या आदर्श शेडची. होय मित्रांनो, आपल्या सर्वांना एक गोष्ट सांगतो, जेवढी कोंबडी महत्वाची आहे, जेवढी पिल्लं महत्वाची आहेत, तेवढंच त्या ठिकाणी त्यांच्यासाठी निवारा महत्वाचा आहे. कारण हाच तो निवारा मित्रांनो की जो ऊन, सावली, पाऊस, पाणी, थंडी, गरमी या सर्वांपासून आपल्या पक्ष्यांचं संरक्षण करतो. हाच तो शेड असतो मित्रांनो की जो शत्रू पक्षी आणि शत्रू प्राण्यांपासून संरक्षण करत असतो. यामुळे कोंबड्यांसाठी शेड अत्यंत महत्वाचा असतो. मग अशा परिस्थितीमध्ये सर आम्हाला पाचशे कोंबड्यांसाठी आदर्श शेड तयार करायचा आहे. मग हा आदर्श शेड तयार करण्यासाठी जागा किती लागते, खर्च किती येऊ शकतो आणि अशी कोणती संकल्पना आहे की ज्यामुळे कमीत कमी खर्चात आमचा शेड तर तयार होईलच, शिवाय हा शेड तयार करत असताना आम्ही कोणती काळजी घ्यायला पाहिजे की ज्यामुळे उन्हाळा, हिवाळा, पावसाळा आणि शत्रू पक्षी आणि शत्रू प्राण्यांपासून शंभर टक्के आमच्या फार्ममधील कोंबड्यांचं होईल संरक्षण. तर हेच जाणून घेण्यासाठी मित्रांनो की पाचशे कोंबड्यांचा आदर्श शेड तयार करण्यासाठी जागा किती लागते, पाचशे कोंबड्यांचा आदर्श शेड तयार करण्यासाठी खर्च किती येऊ शकतो, याबद्दल अचूक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पहा. आवडणार झाला त्यामुळे तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपलंच मानत राहणार. काय आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत आहात? जर असाल तर ओके, आणि जर त्या ठिकाणी मानून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो काय मग करायचं? एकच तर विनंती आहे सबस्क्राईब करून घेण्याची, तुम्ही करा, इतरांना करायला हवा. त्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यवाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटील, या घंटील टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, पाचशे कोंबड्यांसाठी शेड तयार करत असताना, उभारत असताना जागा किती लागते, खर्च किती लागतो समजावून सांगतो. तर बघा मित्रांनो, यासाठी काय करावं लागेल आपल्याला, थोडीशी या ठिकाणी काही मागच्या गोष्टींची आठवण करावी लागेल. बघा मित्रांनो, तुम्हाला प्रश्न विचारतो, पाचशे कोंबड्यांचा शेड तयार करायला तुम्ही किती जागा वापरणार? तुम्ही पाचशे स्क्वेअर फीट वापरणार, पण एवढ्या जागेची आवश्यकता अजिबात नाही. तुम्हाला शंभर रुपये लागत असतील ना तर तिथं तीस रुपयात तुमचा शेड तयार करून दाखवतो. जो शेड मजबूत असेल, टिकाऊ असेल, उन्हाळा हिवाळा पावसाळा यांच्यापासून संरक्षण करेल, हा शेड तुमचं शत्रू पक्षी आणि शत्रू प्राण्यांपासून सुद्धा संरक्षण करणारा आहे. मग तीस टक्क्यातच तयार होणारा, सत्तर टक्के रक्कम वाचवणारा हा शेड किती जागेत उभा राहावा, किती खर्च येईल, सगळं आता समजावून सांगणार आहे. बघा मित्रांनो, शेडची रचना करत असताना जागा महत्त्वाची आहे. जागा किती लागणार मित्रांनो, तर लक्षात घ्या, वाटलं तर एखादी डायरी पेन घ्या बाजूला आणि लिहून घ्या. चौदा बाय चौदाची जागा इथं भरपूर झाली. अहो तुम्ही म्हणाल सर तुम्ही नीट सांगा ना, एवढी कमी जागा कशी ॲडजस्ट होईल? मित्रांनो परत एकदा सांगतो, लांबी चौदा फूट, रुंदी चौदा फूट, एकशे शहाण्णव स्क्वेअर फीटची जागा माझ्यासाठी भरपूर झाली. आरामशीर पाचशे कोंबड्याचा आदर्श शेड याच्यामध्ये तयार होऊ शकतो. आता कसा ते तुम्हाला समजावून सांगतो. पहिल्यांदा काय करायचं की तुम्ही चौदा बाय चौदाची जागा निवडली, त्या जागेला एक सलग करून घ्या, म्हणजे लेवलिंग करून घ्या. त्यानंतर साईडनं चार चार विटाचे थर त्या ठिकाणी लावा आणि त्याच्यावरती एक गोष्ट लक्षात घ्या, चार कोपऱ्यात चार तुम्हाला काय करायचंय मित्रांनो, त्या ठिकाणी अँगल्स म्हणजे पोल त्या ठिकाणी कॉन्क्रीटमध्ये रोवून घ्यायचे. तर खालच्या साईडला काचाचे तुकडे जर तुम्ही टाकले विटांच्या खाली तर खूप जबरदस्त होईल. म्हणजे खालून जो धोका येतो ना मित्रांनो त्या ठिकाणी मुंगसाचा, घुसीचा, तो शंभर टक्के या ठिकाणी दूर होण्यास होईल मदत.
हे झालं मित्रांनो त्या ठिकाणी साईड. त्यानंतर आपण मधल्या साईडला काय करायचा, खडक खडक टाकून धुमस करून लेवल केली. मग त्याच्यावरती काय करायचं मित्रांनो, त्या ठिकाणी आपल्याला तीन ते चार इंचाचा पी सी सी म्हणा, बेड म्हणा, कॉन्क्रीट म्हणा, कोबा म्हणा, जो तुमच्याकडे शब्द त्या पद्धतीनं करून घ्यायचं आहे मित्रांनो. आणि मग त्यानंतर वरच्या साईडला सगळ्या बाजूंनी झिरो साईजची जाळी लावायची. फक्त समोरून तीन बाय सातचा एक दरवाजा, म्हणजे ज्याची रुंदी तीन फूट आणि उंची सात फूट असणार आहे, तो त्या ठिकाणी लावून घ्यायचा आहे. मग त्याच्यानंतर वरून काय करायचं मित्रांनो, सिमेंटचे पत्र वापरा नाही टीनचे पत्र वापरा, पण असे फिट करून घ्या की शून्य टक्का शत्रू पक्षी आणि शत्रू प्राणी आत प्रवेश करू शकेल. मग एवढं केलं की मित्रांनो हा शेड उन्हाळा, हिवाळा, पावसाळा यासाठी संरक्षित झाला. पण तुम्ही म्हणाल पावसाळ्यात तर झिरो साईजची जाळी, पावसा पावसाळ्यामध्ये पाऊस आत येईल, थंडीमध्ये सर्दी होईल. हा तुमचा प्रश्न चुकीचा नाही, कारण आपण ओपन ठेवले, भिंती बांधल्यात का? अजिबात नाही. मग या ठिकाणी काय करायचं तुम्हाला आता समजावून सांगतो. बघा मित्रांनो, बाहेरच्या साईडला जा, तिथं काय करा, वरची पाऊण फूट जागा सोडून द्या आणि तिथं एक आडवा पाईप त्या ठिकाणी गोल घ्या मित्रांनो एका इंचाचा. आणि त्याच्यामध्ये काय करा, आपण जसं दरवाजाला कसा एक पडदा तयार करतो तशी प्लॅस्टिकची ताडपत्री त्या ठिकाणी वापरा. बस काय करायचं मित्रांनो की पाऊस आला खाली टाकली, पाऊस गेला वरी केली. स हिवाळ्यामध्ये दिवसा उघडी रात्री बंद, आणि उन्हाळ्यामध्ये गरजेनुसार तुम्ही पाऊस त्या ठिकाणी जो अवकाळी येतो तेव्हा त्या ठिकाणी उघडायची आणि बाकी मग सॉरी बंद करायची, आणि बाकी गरज येते म्हणजे तुमच्यानुसार तुम्ही लवचिकता ठेवू शकता. गरज आहे तेव्हा खाली, गरज संपली की वरी. अशा पद्धतीने एक टक्का सुद्धा त्या ठिकाणी पाऊस पाणी आतमध्ये येणार नाही. आणि दुसरी गोष्ट, थंडी सुद्धा आपल्याला आपल्या पक्ष्यांना अजिबात या ठिकाणी भासणार नाही. हे झालं मित्रांनो संपूर्ण शेडची रचना. मग या शेडमध्ये खरंच पाचशे पक्षी बरं बसतील का, तर कसे बसतील सांगतो. आता आपल्याला काय करायचंय, दरवाजा सोडून आणि आपली जी जाळी, आता जाळी समजा इथं ते हिला पाऊण फूट जागा सोडून मित्रांनो काय करायचंय की त्या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या की साडेबाव साडेबावीस सेंटीमीटरवरती तुम्हाला म्हणजे नऊ इंचावरती काय करायचंय त्या ठिकाणी दोन फूट उंचीवरती एक आडवा पाईप टाकायचा, चार फुटावरती आडवा, सहा फुटावरती आडवा, आठ फुटावरती आडवा, असे चार चौकोनी एक इंचाचे पाईप टाकायचे ज्याच्यावरती कोंबड्या आरामशीर बसतील. एका चौदा फुटाच्या आडव्या पाईपवरती एकवीस कोंबड्या बसतात. एका साईडला चार पाईप आहेत, एकवीस गुणिले चार म्हणजे चौऱ्याऐंशी, अशी उत्तर दक्षिण पूर्व पश्चिम अशा चार चार दिशा, चौऱ्याऐंशी गुणिले चार म्हणजे तीनशे छत्तीस पक्षी इथं आरामशीरपणे या ठिकाणी ॲडजस्ट होऊन जातील. त्यानंतर मित्रांनो आता आपल्या डोक्याच्या वरी बघा त्या ठिकाणी दोन दोन फुटाच्या रुंदीवरती आपण त्या ठिकाणी चौदा चौदा फुटाचे पाईप वापरले तर तिथं सुद्धा आठ आठ फुटाच्या उंचीवरती प्रत्येक पाईपावरती एकवीस पक्षी बसतील. दोन फूट दोन असणाऱ्या फुटाच्या रुंदीमुळं तिथं त्या ठिकाणी आरामशीर सात पाईप बसायला हरकत नाही, म्हणजे एकशे सत्तेचाळीस कोंबड्या बसतील. यानुसार जर आपण विचार एकंदर केला तर मित्रांनो या ठिकाणी आपण बघू शकतात की तीनशे छत्तीस प्लस एकशे छत एकशे सत्तेचाळीस म्हणजे चारशे त्र्याऐंशी कोंबड्या या हवेतच बसतील, पाईपावर बसतील.
त्यानंतर खालची जागा मोकळी आहे मित्रांनो, तर त्या ठिकाणी आरामशीर पद्धतीनं एकशे शहाण्णव स्क्वेअर फीटमध्ये दोनशे कोंबड्या बसायला हरकत नाही, म्हणजे सहाशे त्र्याऐंशी कोंबड्या या शेडमध्ये बसतील. समोर दरवाजा आहे, तिथं पाईप तर टाकू शकत नाहीत त्या दरवाजाच्या तिथं, म्हणून तिथं आपण तेवीस कोंबड्या कमी ठेव बसल्या असं गृहीत धरू. म्हणजे चारशे त्र्याऐंशीपैकी सॉरी सहाशे त्र्याऐंशीपैकी तेवीस कोंबड्या जरी गेल्या तर एक साधारणतः सहाशे साठ कोंबड्या बसायला काही हरकत नाही. आता मी तर पाचशे कोंबड्या शेड सांगितला, इथं तर सहाशे साठ बसायला आता. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की फक्त पाचशे कोंबड्याचा शेड म्हणजे पाचशे कोंबड्यासोबत सत्तर पंच्याहत्तर कोंबडे, असा पावणे सहाशे कोंबडी प्लस कोंबडे आपण जर एकत्रित बसवले तर काय हरकत नाही. यामुळं काय होते की सर्वांना ऑक्सिजन व्यवस्थित मिळते, जागा दाटीची होत नाही, कमीत कमी जागेमध्ये तुमचा शेडचा खर्च ॲडजस्ट होतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, खोडकर कोंबडे वरी जाऊन बसतात, त्यामुळे आपापसामध्ये भांडणंसुद्धा होत नाहीत आणि फार्मचा मॉर्टिलिटी रेटसुद्धा वाढत नाही. आता याच्यामध्ये तुम्हाला हा शेड तयार करायचं म्हणलं तर पाचशे स्क्वेअर फीट जागा लागणार, म्हणजे या शेडपेक्षा तुम्हाला जवळपास तिप्पट त्या ठिकाणी जाळी लागणार, अँगल लागणार, खडी लागणार, सिमेंट लागणार, कॉन्क्रीट लागणार, विटा लागणार. यामुळे मित्रांनो जो शेड तुम्ही पाचशे स्क्वेअर फीटमध्ये करणार तो मी एकशे शहाण्णव स्क्वेअर फीटमध्ये करून दिलाय. यामुळे एकतर तुमची सत्तर टक्के रक्कम या ठिकाणी वाचून जाते. शेड मजबूत करा, पुन्हा पुन्हा होत नसतो. लाकडाचा वापर अजिबात करू नका, लोखंडाचा वापर करा, त्याला कलर द्या म्हणजे तो गंजणार नाही, वीस पंचवीस वर्ष शेडला काही होणार नाही. आणि हा शेड जेव्हा निघेल तेव्हा तुम्ही त्याला भंगारमध्ये जरी विकलं तर आजपेक्षा तुम्हाला तिप्पट चौपट रक्कम जास्त येऊन जाईल. तर या पद्धतीनं शेडची रचना असायला हवी मित्रांनो, की जो शेड तुम्हाला फक्त एकशे शहाण्णव स्क्वेअर फीटमध्ये पाचशे पंच्याहत्तर पाचशे कोंबडी प्लस पंच्याहत्तर कोंबडे आरामशीर ॲडजस्ट करून देईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट, हा शेड तयार करण्यासाठी तुम्हाला तीस चाळीस हजाराचा खर्च येतो, यापेक्षा जास्त येत नाही. आला पाच दहा हजार तर मटेरियलचा रेट आणि प्रत्येक ठिकाणी असणारी महागाई यानुसार थोडा बहुत बदल असू शकतो, कारण मजुरी वगैरे धरावी लागते यानुसार. तर हा शेड मात्र एकदा तयार केला तर तुम्हाला पुन्हा पुन्हा या याच्याकडे पाहण्याची आवश्यकता अजिबात नाही. तर हा होता मित्रांनो पाचशे गावरान कोंबड्यांसाठीचा आदर्श शेड, की ज्यामध्ये पाचशे कोंबड्या प्लस पंच्याहत्तर कोंबडे बसायला काही हरकत नाही. तर मित्रांनो आता तुमच्या मनातील प्रश्नाचे उत्तर मिळाले असतील की आदर्श शेड कसा असतो, उन्हाळा हिवाळा पावसाळ्यापासून संरक्षण कसं होणार, त्यानंतर आदर्श शेड कसा असतो की ज्यामुळं शत्रू पक्षी शत्रू प्राणी यांच्यापासून संरक्षण कसं होणार, आदर्श शेड कसा असतो की ज्याच्यामध्ये कमीत कमी खर्चात होईल, ते सगळं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी समजावून सांगितलंय. तरी देखील काही समस्या असतील तर तुम्ही नक्की कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा, ज्यामुळे येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला आणखीन समर्पक उत्तर देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील.
आता काही जणांचं म्हणणं आहे, सर आम्हाला तुमचं मार्गदर्शन पाहिजे, काय जबरदस्त माहिती आपण प्रदान करतात. बघा, मी मार्गदर्शन सध्या देत आहे, माझे ट्रेनिंग सेशन चालू आहेत, ऑनलाईन सेशन चालू आहेत. याच्यामध्ये अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपण जॉईन होऊ शकतात. जॉईन होण्यासाठी तुम्ही तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आणि त्या ठिकाणी लखन सर फोन उचलतील. लखन सरांना बोलून तुम्ही लगेच जॉईनिंग करून घ्या. यामध्ये दर रविवारी सात ते नऊ तुमचं सेशन होईल, ज्यामध्ये मी तुम्हाला मार्गदर्शन करील व प्रश्न उत्तरं तिथं राहतील. आणि दुपारी तीन ते आठच्या दरम्यान दररोज तुम्ही लखन सरांशी म्हणजे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर संपर्क साधून उत्तरे मिळवू शकतात. तर यानुसार मित्रांनो पाचशे रुपये आज कुठं जात नाहीत, पण जो व्यवसाय लाखोंचा निव्वळ नफा कमावून देऊ शकतो त्यासाठी पाचशे रुपये खर्च झाले तर मला तरी वावगं वाटत नाही. शेवटी तुमची इच्छा, मी कधीही कुणावर कसल्याही प्रकारची बळजबरी करत नाही. तुम्हाला माझं मार्गदर्शन पाहिजे, ट्रेनिंग सेशनमध्ये जॉईन व्हायचे तर तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. त्याबरोबरच मी प्रत्येक जिल्ह्यांचा व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आहे, ज्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये त्या त्या जिल्ह्याच्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाचा समावेश केला आहे. अशी आपल्या राज्यातील छत्तीस जिल्हे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप आहेत. आपल्यालाही मोफत आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर तुम्ही व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर नाव, पत्ता अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो टाका. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ समाविष्ट करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, हा होता संपूर्ण व्हिडिओ, शेडबद्दलची अचूक माहिती. व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार त्यामुळे तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मान मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपलंच मानत राहणार. त्यामुळं आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करा. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.